आज आपण चमचमीत अशी अख्ख्या मसूरची आमटी बनवणार आहोत. रात्रीच्या जेवणासाठी भातासोबत किंवा भाकरीसोबत खाण्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे आणि हा पौष्टिक पण आहे, बनूनसुद्धा तेवढाच झटपट तयार होतो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ह्या आमटीमध्ये आपण कमीत कमी मसाल्याचा वापर करणार आहोत. तर आमटी बनवण्यासाठी एक वाटी अख्खा मसूर दोन ते तीन वेळेस स्वच्छ धुवून घ्यायचा. ह्या मसूरला बऱ्याचदा पावडर लावलेली असती कारण किडे लागू नयेत, त्यामुळे त्याला चांगलं वॉश करून घ्यायचं आणि परत एक ग्लास पाणी ॲड करून एक चमचा मीठ ॲड करून त्याला कुकरला फक्त दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या. म्हणजे मसूर हा झटपट शिजतो आणि आपल्याला आमटी बनवायला जास्त वेळसुद्धा लागणार नाही. तुम्ही एखादा तास तरी सोक केलेला मसूरसुद्धा डायरेक्ट वापरू शकता, त्यावेळेस कुकरला लावण्याची गरजसुद्धा पडणार नाही. कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल ॲड करायचं. तेल गरम झाल्यानंतर मोहरी ॲड करायची आणि मोहरी व्यवस्थित फुलल्यानंतर आपण त्यामध्ये अर्धा चमचा जिरे ॲड करून घ्यायचे. जिरे फुलल्यानंतर थोडंसं हिंग ॲड करायचं. कोणतीही आमटी बनवणार असाल तर त्याच्यामध्ये हिंग नक्की ॲड करायचं, त्यामुळे आमटीची चव आणखीनच छान होते. एक मोठा कांदा बारीक कट केलेला तो ॲड करायचा आणि त्याला व्यवस्थित परतून घ्यायचं. ह्या ठिकाणी कांदा व्यवस्थित परतून झाल्यानंतर थोडासा कढीपत्ता आणि आपण लसूण कुटून ॲड करायचा. ह्या ठिकाणी जी बाजारात भेटते ती आलं लसूण पेस्ट ॲड नाही करायची. ओबडधोबड कट केलेला किंवा कुटलेला लसूण हा आमटीमध्ये खाण्यासाठी जास्त खमंग लागतो, त्यामुळे आपण तो ॲड करायचा. कांदा व्यवस्थित परतून झाल्यानंतर थोडीशी फ्रेश कोथिंबीर आणि एक मीडियम साईजचा टोमॅटो ॲड करायचा. अर्धा चमचा मीठ ॲड करायचं, म्हणजे टोमॅटो हा लवकर सॉफ्ट होतो आणि आपली फोडणी पण छान बसते. एक दोन ते तीन मिनटं टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत याला परतून घ्यायचं आणि छानपैकी टोमॅटो सॉफ्ट झाल्यानंतर त्याला असं व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तेल सुटायला लागतं. ह्या आमटीची खरी मजा मसाले परतून घेण्यातच आहे. आपण खूप कमीत कमी मसाल्यामध्ये आमटी बनवणार आहोत. रोज रेग्युलर वापरतो तसंच अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट आणि दीड चमचा काळा मसाला. जर तुमच्याकडे काळा मसाला नसेल अशा वेळेस एक मोठा चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा जिरे पावडर ॲड करायची. तीसुद्धा आपल्याला आमटीमध्ये खूप छान आणि खमंग अशी टेस्ट देते. लाल तिखट आपण आपल्या चवीनुसार ॲड करून घ्यायचं. काळा मसाल्याचं प्रमाण जास्त केल्यामुळे मी लाल तिखट थोडं कमीच ॲड केलं. मसाले छान तेलामध्ये आपण परतून घेतल्यानंतर फक्त दोन वाटी गरम पाणी ॲड करायचं, म्हणजे मसालेसुद्धा व्यवस्थित शिजून निघतात आणि आपल्या आमटीला वरती तर्री खूप छान येते. आमटी दिसायलाही खूप छान दिसते आणि फोडणीत गरम पाणी टाकल्यामुळे त्याचा सुगंधसुद्धा घरभर पसरणार. फोडणीला चांगला बॉईल आल्यानंतर आपण वाफवून घेतलेले अख्खा मसूर त्याच्यामध्ये ॲड करायचा आणि त्याला त्या फोडणीमध्ये मिक्स करायचं.
ही फोडणी आपण छान व्यवस्थित एकजीव होईपर्यंत मिक्स करायची आणि गरज वाटलीच तर चमच्याच्या उलट्या साईडनी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे थोडंसं मसूरला आपण स्मॅश करून घ्यायचं, म्हणजे आमटी खूप छान अशी आळून येते. ऑलरेडी आपला मसूर छानपैकी शिजून निघालेला आहे, तरीसुद्धा थोडंसं त्याला स्मॅश करायचं आणि ह्याला एक पाच मिनिटासाठी झाकून ठेवायचं. मसाल्यांचा फ्लेवर हा मसूरमध्ये छानपैकी मिक्स होतो. आणि आता ह्या ठिकाणी आपण गरजेनुसार पाणी ॲड करायचं. जर तुम्हाला तसंच भाकरीसोबत खायचं असेल तर तुम्ही तसंही खाऊ शकता, परंतु भातासोबत छानपैकी भाकरी चुरून खायची असेल तर आपण ह्या ठिकाणी गरजेनुसार पाणी ॲड करायचं आणि त्याला चांगला बॉईल येण्यासाठी दोन मिनटं परत झाकून ठेवायचं. सुरुवातीला मसूरमध्ये आपण थोडंसं मीठ ॲड केलं होतं, टोमॅटो वाफवताना सुद्धा मीठ ॲड केलं होतं. आता ह्या ठिकाणी आपण गरजेनुसार थोडंसं मीठ ॲड करून घ्यायचं आणि एकदा आमटी चांगली उकळून घ्यायची. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता आमटीची कन्सिस्टन्सी भातासोबत किंवा भाकरी चुरून खाण्यासाठी एकदम परफेक्ट आहे. छानपैकी फ्रेश कोथिंबीर वरतून ॲड करून तुम्हीही सर्व करू शकता. तुम्हाला ही चमचमीत अशी अख्ख्या मसूरची आमटीची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा. Thank you.